नमस्कार, जय हिंद मित्रमैत्रिणींनो. राहुल गांधींनी वाराणसीमध्ये ते जे मंदिर आहे तिथलं काशी विश्वनाथचं, या मंदिराचं आज आज जाऊन दर्शन घेतलं आणि त्यांनी जिथे सभा घेतली त्या ठिकाणी एक घटना घडली. तिथे भाजपचे कार्यकर्ते तिथे भगव्या वस्त्रातले आणि त्या फोटोमध्ये दिसतंय की त्यांना भाजपचे टॉवेल देखील टाकले आहेत त्यांनी, मफलर गळ्यामध्ये. त्या कार्यकर्त्यांनी बादल्यांनी गंगाजल आणून ती जागा शुद्ध केली, कारण ती त्यांच्या म्हणण्याप्रमाणे ती अपवित्र झाली राहुल गांधींनी भाषण केलं म्हणून. आता एकविसाव्या शतकामध्ये या मॉडर्न जगामध्ये जेव्हा भारत देश चंद्रावर आपले मिशन पाठवतो आहे, मंगळावर मिशन पाठवतो आहे, जगाचं सोडा, जग तर पाठवतच आहे, पण भारतातले पण आपले सायंटिस्ट हे सगळं करतायत. असं करत असताना या मॉडर्न जगामध्ये अशा बुरसट विचारसरणीला की जी वर्णवर्चस्वावर, ब्राह्मणी कर्मकांडावर आणि अंधश्रद्धेवर आधारित आहे, उच्चनिच्चतेच्या द्वेषाच्या संकल्पनेवर आधारित ही जी संकल्पना आहे, ही जे हे जे कर्मकांड आहे की गंगाजलाने गोमूत्राने साफ करणे, जे पूर्वी हे लहानपणी मी बघितलेलं होतं. आमच्या जे जे पूर्वज होते, आजी आजो आजोबा वगैरे, आजी, हे कोणी आपल्या अंगणातून जर खालच्या जातीचा कोणी व्यक्ती गेला तर ते अंगणात पाणी शिंपडायचे. असं मी स्वतः बघितलेलं आहे, माझ्या आजोळी बघितलेलं आहे. तर काय काही ठिकाणी असं काही झालं तर मग ते गोमूत्र शिंपडायचं किंवा त्या पाण्याने धुवून काढायचं, म्हणजे हे शुद्ध केलं. काही ठिकाणी वेगवेगळे मंत्रतंत्र म्हणून प्रक्रिया पण केल्या जायच्या. तर हे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री जे आहेत सध्याचे, जेव्हा अखिलेश यादव यांच्याकडून त्यांनी कारभार घेतला तेव्हा सी एम आवास जे आहे तिथे त्यांनी असं शुद्धीकरण केलं होतं. म्हणजे त्यांना असं दाखवायचं होतं की हा आधीचा जो मुख्यमंत्री हा शूद्र आहे, मी उच्चवर्णीय आहे आणि मी हे शुद्ध करून घेतोय. तसंच भाजपच्या कार्यकर्त्यांनी आज की हे अशुद्ध झालेलं आहे, म्हणजे यांच्यापेक्षा आम्ही शुद्ध आहोत, आम्ही इथे भाषणं देतो, मोदी येतात, मोदी कॅमेरे घेऊन मंदिरात जातात, त्यांना परमिशन असते. काँग्रेसच्या नेत्यांना, राहुल गांधींना कॅमेरे घेऊन परमिशन मंदिरात नाही आणि त्यांनी इथे भाषण केलं तर ते गंगाजलाने आम्ही शुद्ध करणार. म्हणजे कोणीतरी असे आहेत की जे जागेला अशुद्ध करतात, ठिकाणाला अपवित्र करतात. ही जी उच्चनिच्चतेची, असमानतेची, वर्णवर्चस्वाची जी विषारी विचारधारा जी मनुस्मृतीमध्ये आहे, पुराणांमध्ये आहे आणि असंख्य ब्राह्मणी ग्रंथांमध्ये आहे, ब्राह्मणी विचारधारेच्या लोकांना ही पटते, त्यांना ती हवी असते. अगदी सावरकर, गोलवलकर यांच्यापासून या लोकांनी देखील या वर्णवर्चस्वाचं आणि मनुस्मृतीचं कौतुक केलं आहे आणि ते आर एस एसच्या अजेंड्यात देखील आहे. हे भाजपचे कार्यकर्ते अंमलात आणतायत. याच्या विरोधाचाच आपला लढा आहे मित्रांनो. आपण जो ब्राह्मणी सनातन धर्माला जो विरोध करतो आणि कॉन्स्टिट्यूशनवर आधारित समता आणू पाहतो, त्याच्यासाठीच हे आरक्षण आहे. म्हणजे जोपर्यंत हे विषमतेचं मनुवादी विष यांच्या डोक्यातून जाणार नाही तोपर्यंत जातीयवाद मिटणं अशक्य आहे आणि तो जोपर्यंत मिटत नाही तोपर्यंत संविधानाने दिलेलं आरक्षण हे आवश्यकच आहे आणि ते आरक्षण मिटवायसाठी हे आता निघालेले आहेत. तर हा असा लढा आहे, हा समजून घेतला पाहिजे सगळ्यांनी की यांच्या डोक्यामध्ये अजूनही हे उच्चनिच्चता आहे, वर्णवर्चस्ववाद आहे आणि द्वेष आहे. जे खालच्या वर्णाचे असतील किंवा आपल्यातले नाहीत, परके आहेत, विरोधातले आहेत. आता इथे विरोधी पार्टीतला आहे, विरोधी पक्षातला आहे म्हणून त्याचा द्वेष दाखवण्यासाठी, त्याला खाली दाखवण्यासाठी हे असं गंगाजलाने धुण्याचं हे कर्मकांड यांनी केलेलं आहे. तर यांचा निषेध करतो. आशा करूयात की या बुरसटलेल्या द्वेषग्रस्त झालेल्या लोकांना कधीतरी सद्बुद्धी येईल. वाराणसीचे जे बाबा आहेत, बद्रीनाथ बाबा, मुळात हे बुद्धाचं मंदिर आहे. वाराणसी हे बुद्धभूमी आहे आणि नंतर हे त्याचा शंकर आणि वेगवेगळे बद्रीनाथ बाबा, हा बाबा, ते बाबा, केदारनाथ बाबा हे झालेले आहेत. तर यांना अशी सद्बुद्धी येवो, समतेची समानतेची शिकवण यांच्या डोक्यात कधीतरी येवो अशी आपण अपेक्षा करूयात. या जन्मी येईल की नाही माहीत नाही. जय हिंद मित्रमैत्रिणींनो.